लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
डॉ मोहम्मद नदीम क्रिकेट प्रीमियर लीगचे सामन्याचे उद्घाटन धनकेश्वर मंदिर हजरत पाच पीर दर्गा परिसर येथे आयोजन. बातमी येते पुसद धनकेश्वर येथून. पुसद येथे क्रिकेट प्रीमियर लीग टुर्नामेंटचे उद्घाटन प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर धनकेश्वर ग्रामपंचायत नगरीचे सरपंच सादिक सौदागर, पुसद काँग्रेस कमिटी अध्यक्ष जिया शेख, लियाकत पठाण, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे तहसीन पठाण, माझिद लाला, इस्माईल बुखारी, हाशिर अहमद, समद कुरेशी, सय्यद जानी, पाशा खान इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. सदर क्रिकेट सामने दिनांक 29 जानेवारी रोजी 2 फेब्रुवारीपर्यंत खेळले जात असून अंतिम सामना 2 फेब्रुवारी रोजी व बक्षीस वितरण सुद्धा करण्यात येईल. सदर क्रिकेट टुर्नामेंट मालिकेचे आयोजक ठेकेदार इक्बाल भाई, एजाज नोबल, बरकत हॉटेलचे प्रोपरायटर तहसीन भाई हे राहणार आहेत. सर्व क्रीडाप्रेमी क्षेत्रातील युवकांनी सदर क्रिकेट सामने व मालिकेमध्ये भाग घेऊन क्रिकेट सामन्याचा आनंद घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.